मावळ लोकसभेची उमेदवारी महायुतीकडून शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांना देण्यात आली आहे. दरम्यान लोकसभेची उमेदवारी बारणे यांना जाहीर होताच बारणे यांनी आता कर्जत विधानसभा मतदारसंघात घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. दरम्यान घटक पक्षात नाराजीबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बारणे यांनी बोलताना म्हटलंय की प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, मात्र आता उमेदवारी जाहीर झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून द्यायचंय म्हणून सर्व आम्ही एकत्र काम करणार आहोत. तसेच मी भाजप, राष्ट्रवादी या कार्यकर्त्यांची भेट घेणार आहे. तर मला उमेदवारी जाहीर होताच त्यांनी मला शुभेच्छा देखील दिल्यात. मावळ लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत उमेदवारीवरून कलगीतुरा रंगला होता. मात्र तेच महाविकास आघाडीत उमेदवार जाहीर करून उमेदवार निवडणुकीच्या कामाला देखील लागला होता. महायुतीत उमेदवारी कोणाला असा संघर्ष होता. भाजपकडून बाळा भेगडे तर राष्ट्रवादीचे सुनील अण्णा शेळके तर 5 वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे हे उमेदवारीच्या रेसमध्ये होते. बारणे यांची उमेदवारी फिक्स असताना भाजप व राष्ट्रवादी मित्र पक्षात नाराजी होती. त्यामुळे बारणे यांना निवडणूक ही सोपी जाणार नसल्याचं बोललं जात होतं. परंतु आता बारणे यांना महायुतीकडून मावळच्या जागेवर उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्यानं बारणे यांनी घटक पक्षातील कार्यकर्त्यांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात नुकताच बारणे यांनी भेट देत राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना कार्यालयाला भेट दिली होती. तर यावेळी त्या त्या कार्यकर्त्यांची बारणे यांचे जंगी स्वागत करून त्यांना मोठ्या मताधिक्याने जिंकून आणण्यासाठी आश्वासन दिलंय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आपण श्रीरंग आप्पा बारणे यांचे काम करणार असून याआधी बारणे यांची मदत करता आली नव्हती, कारण आम्हीच विरोधात होतो, परंतु ही संधी मिळाली आहे, त्यांना सर्वाधिक मतदान मिळवून देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड, किरण ठाकरे तर शिवसेना आमदार महेंद्र थोरवे हे बारणे यांना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून मोठ्या फरकाने मतदान देणार असल्याचं देखील सांगितलं. एकूणच कर्जत विधानसभा मतदारसंघात बारणे यांना मताधिक्य मिळाले तरी मावळात त्यांना मित्रपक्षाकडून असलेली नाराजी यावर प्रसारमाध्यमांनी विचारले असता बारणे यांनी नाराजी दूर झाल्याचं म्हटलंय. तसेच उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाचा अधिकार असतो, तो मागतोच. आता युतीकडून उमेदवारी मला मिळाली आहे, मी कार्यकर्त्यांच्या भेटी घेत असून आता कोणीही नाराज नसल्याचं त्यांनी सांगितलं.
मी तुम्हाला सांगतो, मी सुरुवातीला देखील सांगितलं, प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला हक्क सांगण्याचा अधिकार आहे. राज्यामध्ये 48 जागा ह्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या महायुतीच्या माध्यमातून लढवतात. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहे, परंतु एका विचाराने लढतात. उमेदवारी मागेपर्यंत कार्यकर्त्यांनी ती मागणी केलेली आहे. मला आज वाटत नाही, मी आज सकाळी भारतीय जनता पक्षाचे त्या पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष शंकर शेठ जगताप यांच्या घरी गेलो. आमदार अश्विनीताई जगताप यांनी माझं स्वागत केलं. उद्या सकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार सुनील शेळके मावळमध्ये राहतात तळेगावात, त्यांच्याकडे जाणार आहे. बाळा भेगडे त्यांच्याकडे जाणार आहे. मला उमेदवारी मिळाल्यानंतर लगेच त्यांनी माझं अभिनंदन केलेलं आहे. माझा आणि स्थानिक कुणी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी यांचा कुठल्याही प्रकारचा समज गैरसमज नाही. शेवट उमेदवारी मागून हक्क सांगणं हा त्या कार्यकर्त्याचा अधिकार आहे, त्यांनी तो अधिकार पूर्णपणे बजावला. महायुतीचा निर्णय घेत असताना संयुक्तपणे केंद्रीय नेतृत्व, राज्य नेतृत्वाने एकत्रपणे येऊन तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं मला नाही वाटत की कुठला गैरसमज, समज किंवा नाराजी आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.